नांदगाव तालुक्यातील चांदोरा बीटमधील वनरक्षक क्रमांक चारशे त्र्याऐंशी मध्ये वनरक्षक विशाल बलसाने यांच्यावरती कर्तव्य बजावत असताना हल्ला करण्यात आला. फॉरेस्ट विभागाच्या हद्दीतील खुणा नष्ट केल्या जात असल्याचे लक्षात येताच बलसाने यांनी संबंधितांना थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र खंडू घोटेकर, योगेश जाधव आणि गणेश घोटेकर या तिघांनी त्यांच्यावरती लाथाबुक्क्यांनी हल्ला करून वर्दी फाडली. बलसाने यांना जमिनीवरती पाडून मारहाण करत आरोपींनी आमच्या परवानगीशिवाय येथे काम करायचे नाही, पुन्हा दिसलात तर जीवे मारू अशी धमकी दिली. प्राण वाचवण्यासाठी बलसाने यांनी घटनास्थळावरून पळ काढत वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. नंतर नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी गुन्हा नंबर क्रमांक दोनशे चव्वेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे बत्तीस, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे करत आहेत. मार्गदर्शन पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांचे आहे.
मी वनरक्षक चांदोरा नियत क्षेत्र येथे वनकक्ष क्रमांक चारशे त्र्याऐंशीमध्ये पा गस्ती करत असताना, वनाच्या हद्दी नष्ट करत असताना मला दोन अपराधी दिसून आले व त्या ठिकाणी मी पाहणी केली व त्यांना विचारले की तुम्ही कुठल्याही प्रकारची परवानगी घेतली आहे का? तर असे विचारले असताना आरोपी खंडू घोटेकर व योगेश जाधव यांनी मला सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारची परवानगी घेत नाही आणि आम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगीची गरज नाही, आम्ही इथं आमचं बघतो, आमच्या हिशोबाने सगळं करतो. असं सांगत असताना मी त्यांना म्हणलो की मा तुम्हाला कुठलीही परवानगी असल्याशिवाय मी हे काम करू देऊ शकत नाही. तर त्यांना मी असे सांगितल्यावरून त्यांनी मला शिवीगाळ केली व मला मारहाण केली. त्यानंतर मला अ, खाली ओढले, माझे शर्ट फाडला, माझी वर्दी फाडली व मला मारहाण केली व शिवीगाळ केली. त्यानंतर मला जीवे मारण्याची धमकी दिली. तर या सर्व प्रकरणाचा मी वरिष्ठांच्या आदेशानुसार न्याय नांदगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केला. सदर प्रकरणी आता इथून पुढे समजा मला बीटामध्ये जर कुठल्याही प्रकारचा अ, त्रास झाला तर याला दोषी हे आरोपी असतील.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.